आणि माझे सहकारी शंकरराव महापुरे, अगदी अनपेक्षितपणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सोळवंडे बापू, तासगाववरून या ठिकाणी आलेले दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब चव्हाण, विट्यावरून महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून काम करणाऱ्या अरुणा कांबळे, संपत कांबळे, बहुजन समता पार्टी आपल्या राजकीय पक्षाचे सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष म्हणून जे अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत ते Vijay Danane, या ठिकाणी उपस्थित असलेले या शाखेचे अध्यक्ष सन्माननीय कोळी, आमचे रमेश सकटे इस्लामपूरवरून आलेले, त्याचबरोबर आष्ट्यावरून आलेल्या कविता मॅडम, या गावच्या आमच्या सुना म्हणूया, काय म्हणायचं, बरोबर आहे का? हा, सुना म्हणूया, हा, मनीषा आणि अपूर्वा आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांनी सर्वांचे सत्कार केलेले आहेत. एक सत्कार राहिलाय असं माझं मत आहे आणि तो जर सत्कार नाही घेतला तर मला रात्रभर झोप येणार नाही. आणि तो सत्कार म्हणजे या बनेवाडी गावातला आपल्या समाजातला सुपुत्र की ज्यांनी बाबासाहेबांनी ज्या डिग्र्या घेतल्या त्यातली एक डिग्री घेतली, त्या सचिनचा सत्कार आज झाला पाहिजे, वकील साहेबांचा सत्कार झाला पाहिजे आणि तो सत्कार मी स्वतः करणार आहे. समाजामध्ये एखाद्यानं कुत्रा आणलं की कुत्र्याचं कौतुक, आणणाऱ्याचं कौतुक कोण करत नाही. कुत्र्याचं कौतुक सगळे त्या कुत्र्याकडे बघतात, कारवान आहे का शिकारी आहे का चावरा आहे त्याची चर्चा, आणलंय त्याचं कोण नाव सुद्धा घेत नाही. म्हस आणली, तुम्ही तर जनावरांशी संबंधित आहात, त्या जनावरांची चर्चा, आणलंय कोणी त्याचं नाव कोण घेत नाही. समाजामध्ये चर्चा कशाची करायची हे सुद्धा कळलं पाहिजे. आज या ठिकाणी फोटो आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लावलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असा महामानव होऊन गेलेले आहेत की या भारताची घटना लिहिताना, घटना म्हणजे काय माहित आहे ना, देश कसा चालवायचा म्हणून ग्रंथ लिहायचा होता, देश कसा चालवायचा. बरं, ह्यो देश किती हेंगाडा आहे आपल्याला माहित आहे, या गाव किती हेंगाड असतंय आपल्याला माहित आहे.
आणि अशी 70 लाख गाव आहे ती भारतामध्ये. या असल्या हेंगाड्या देशाची घटना लिहायची, कुणाला बोलवायचं?
लाईव्ह.
पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, दिग्गज माणसं दिल्लीमध्ये होते. पण घटना कोण लिहिणार? सगळ्यांनी एक लिस्ट केली आणि महात्मा गांधीजींच्याकडे दाखवली. महात्मा गांधी म्हणजे काय बारका माणूस नाही. महात्मा गांधीनं लिस्ट बघितली आणि म्हणला, या देशाची जर घटना लिहायची असेल आणि ती जर परिपूर्ण लिहायची असेल तर या भारतामध्ये एकच माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कारण एवढं ज्ञान असणारा माणूस दुसरं कुणी नव्हता. बाबासाहेबांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात, या भारताचे राष्ट्रनिर्माते म्हणतात बाबासाहेबांना. बाबासाहेबांना ही जी किंमत मिळाली, बाबासाहेबांना हा जो सन्मान मिळाला तो त्यांच्या ज्ञानामुळे मिळाला, त्यांच्या विद्वत्तेमुळे मिळाला, त्यांच्या डिग्र्यामुळे मिळाला. आणि बाबासाहेबांनी ज्या डिग्र्या घेतलेल्या आहेत त्यातली एक तरी डिग्री मातंग समाजातल्या पोरांनी घ्यायला पाहिजे, हे स्वप्न मी 40 वर्षापासून बघतो. आणि मी नुसतं फुकट सांगत नाही. बाबासाहेबांनी ज्या डिग्र्या घेतल्या त्यातल्या 2-4 डिग्र्या मी स्वतः घेतलेत,
टाळ्या वाजवा.
मी स्वतः घेतलेत. आणि मला अजून सुद्धा एक डिग्री घ्यायची, मी अजून सुद्धा शंकरराव ऍडमिशन घेणार आहे. आणि ती डिग्री म्हणजे सचिननं जी डिग्री घेतली ती डिग्री मला घ्यायची.
क्या बात है.
एक काळ असा होता की दलित महासंघाचं आंदोलन म्हणलं की 50 दलित महासंघाचे कार्यकर्ते असायचे आणि 200 पोलीस असायचे, 200 पोलीस. आणि आपले जे 50 कार्यकर्ते होते ते असे कार्यकर्ते होते की 200 पोलिसांनी चुपून काढणारे कार्यकर्ते होते. मी अतिशयोक्ती सांगत नाही. 5 ऑगस्ट 2000 साली वाटेगावला अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं म्हणून आपण एक आंदोलन केलं.
त्या आंदोलनाला वेगळंच वळण लागलं, मोठी दंगल झाली. दुसऱ्या दिवशी कुठल्याही पेपरल्या पहिल्या पानावर बातमी होती, पहिल्या पानावर. पुढारी असेल, सकाळ असेल, केसरी असेल, तरुण, सगळ्या पेपरच्या पहिल्या पानावर बातमी होती, अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी वाटेगावात दंगल. लिहिलं होतं, दलित महासंघाचे 15 कार्यकर्ते जखमी आणि 80 पोलीस जखमी होऊन बातमी होती. जास्त जखमी कोण होतं? पोलीस. मी नाव सांगत नाही पण एक घटना सांगतो. पोलिसाच्या तर आपल्या दगडफेक सुरू झाली आणि ते दगडफेक सुरू झाल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना काय करावं तेच कळेना. त्या कार्यकर्त्यांना पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल घेतलं आणि तो पळायला लागला. कार्यकर्त्यानं पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल घेऊन तो पळायला लागला आणि पोलीस त्याच्या मागं पळायला लागला. मी तुला काय करत नाही, तुझ्या पाया पडतो, तेवढं पिस्तूल मला दे. त्यानं पिस्तूल हातात घेतलेलं, कार्यकर्त्याच्या हातात पिस्तूल आणि पोलीस बिन पिस्तूलचा. तो म्हणला चाप बी वडचीर म्हणला, लोड केलेला आहे आधीच, मला दे. तो म्हणला दिलं की मला लय मारालतोय, तुला मी हात लावत नाही म्हणले, तिथंच ठेव, चाप बी वडचील म्हणले. पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल घेऊन पळत होती आपली कार्यकर्ते. असे लय किस्से आहेत. असे किस्से जसं स्वातंत्र्य पूर्व काळात नाना पाटलाचं कार्यकर्ता कसं करत होतं, तसं दलित महासंघाचं कार्यकर्ते एके काळाला या महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यात करत होते. पोलीस परेशान होते आणि त्या काळातला माहोल सगळा वेगळा होता. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये मग आमच्यावर केसेस, लई केसेस, माझ्यावर 65 केसेस होते. मग आमच्यावरच्या केसेस ज्या आहेत त्यासाठी आम्हाला वकिलाची गरज असायची आणि मांगाचा वकील कोणच नसायचा. वकील सगळं मराठ्याच आणि एकच वकील आपल्या विश्वासातला, ते म्हणजे मुसलमानाचा वकील, संदे वकील पेटचे. मला अभिमान वाटतो, संदे वकील आणि इस्लामपूरच्या बार मधले आणखी 2-4 वकील असे होते की दलित महासंघाच्या आंदोलनामध्ये ज्या कार्यकर्त्यांच्यावर केसेस होत होत्या, एक रुपया सुद्धा न घेता सगळ्या वकिलांनी आपल्या केसेस फुकट चालवल्या. का? आंदोलन योग्य कारणासाठी असायचं, फालतू कारणासाठी नसायचं. योग्य कारणासाठी आंदोलन असायचं. खरोखर अन्याय झाला असला तर आंदोलन असायचं, खरोखर अत्याचार झाला असला तर आंदोलन असायचं.
आणि आंदोलन करताना लढणारा, बोलणारा दलित महासंघाचा कार्यकर्ता प्रामाणिक असायचा. मला चार पैसे मिळावे म्हणून आंदोलक कधी आंदोलन करत नव्हता. त्यावेळेला तुम्ही तुमच्या गावात बोर्ड लावला होता. आज परिस्थिती बदललेली आहे. अन्याय झाला की त्यात पैसे कसे मिळतील ह्योच विचार सगळी करायला लागले. त्यामुळं चळवळी बदनाम झालेल्या आहेत, संघटना बदनाम झालेल्या आहेत, पोटार्थी कार्यकर्ते संघटनेमध्ये आलेले आहेत. आणि अशा कार्यकर्त्यांच्यामुळं समाजावर, नेत्यावर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. असं असून सुद्धा खरोखर जर अन्याय कुठे झाला तर माणसं मोठ्या मनानं आज सुद्धा जर कुठल्या संघटनेचं नाव घेत असतील तर मच्छिंद्र सकटे आणि दलित महासंघाचंच नाव घेत.